नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी आज गावात जाणार आहे, तर स्टेशनला येईल आहे. तर हार्बर लाईनची ट्रेन पकडलं आहे. तर हार्बर लाईनला कशी गर्दी नसता, कोण एवढे रात्रीच्या वगैरे त्या लाईनने येत नाही, कारण की ते गोरेगाव करून सुटता म्हणून. तर दादरलाच पोचलो आहे, पण गर्दी बघा, दादरला तर नेहमी गर्दी असता. आता ट्रेन येऊ खूप टाईम आहे, एक तास हा, पण लाईन बघा किती मोठी आहे. तुतारी ट्रेनला लाईन लावची लागता जनरल डब्यासाठी, पण माझ्या पुढे तर लयच जाणं हत, तर पन्नास एक जण तरी पुढे हत. बघूया चढाक गावता की नाही त्या ट्रेनमध्ये, कारण एक डबं ठाण्यासाठी ठेवतात ठाण्यातल्या लोकांसाठी, त्यामुळे एका डब्यात किती माणसं बसतील दादरवाले त्यांना चढवूक देतात, बाकीचे सगळे स्लीपरमध्ये घुसतात. तर ट्रेन आली आहे, पण धावपळ बी लाईन वगैरे सगळी तुटली आहे. सगळी आता एक एक घुसणार सरळ जाऊन डब्यात गावेल तिथे. तर बघूया आपल्या जागा गावते की नाही ती. सगळे आता परत लाईन लावतात, पण लाईनचं काय सगळे एकत्रच झाले आता, कसे पण घुसणार. आज जायला जागा गावली बस झालं. तर बघूया आपल्याला जागा गावते की नाही ते. तर मंडळी आत शिरलो कसे तरी, पण गर्दी बघा, तुफानी गर्दी आहे. बसायचं सोडा, उभे राहावं पण जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. ते बॅग ठेवूक पण जागा नाही आहे. काय होता कसा जायचा काय खरा नाही, एवढं प्रवास आठ नऊ तासाचो कसो करायचो, जाम वाट लागणार हा. गर्दी जामच झाली हा. आता एक पायावर उभो आहे आता, आणि यांची भांडणं नुसती सुरू होत, चाव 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 चाव, वैताग गेलो हा. तर काय करू समजत नाही हा. पण मरान देत कसा तरी एकदा गावाक पोचाया, बाकीचं जाऊन देत. तर म्हणजे ट्रेन सुरू झाली हा. हळूहळू आता दादर सोडता, तर बघूया आता कसो प्रवास जाता तो.
तर मंडळी तुमका एक प्रश्न पडलो असात, ह्यो मगाशी तर मरणाच्या गर्दीत होतो, बसाक कसा गावला एका असाक. तर मंडळी मी चढले यात त्या गर्दीत एक फोटो टाकलंय ग्रुपला आमच्या पोरांच्या. तर पोरांच्या ग्रुपला सांगल्यानी की आमच्याच वाडीतलो एक गावाक जाणार होतो, स्लीपरची तिची तिकीट होती, म्हटलं त्याच्यावर जा. मग त्याका कॉन्टॅक्ट करून मग थंय जाऊन बसलंय. मग तर मंडळी सकाळीच उठलंय, म्हटलं दरवाजावर येऊया, बाहेरचो नजारो बघू, हिरवा हिरवागार निसर्ग, ते एकदम भारी वाटता. तुम्ही पण बघा कसा डोंगर विंगर हिरवेगार गार मस्त वाटतं एकदम सुंदर सकाळ. तर गाडी रत्नागिरीत इली, सायटीक मालगाडी पण लागली हा. तो आता सकाळी सकाळी म्हटलं फ्रेश होऊन घेऊया म्हटला. गाडी थांबली आता थंयसर. तर मस्तपैकी ऊन पडला, म्हटलं उन्हात जाऊया, थंडी खूप होती. तर गाडी सुरू झाली हा, लवकर चढान घेते. तर रत्नागिरीवरून गाडी सुटली. आता आपला डायरेक्ट दोन तीन स्टेशन येईल का आपला स्टेशन येणार. तर म्हणजे गाडी स्टेशनला येईल या, आता क्रॉस करता पटरी. तर मंडळी स्टेशन इला जवळ. तर आम्ही नांदगाव स्टेशनला उतरता, कारण की आमका थंयना जवळ पडता, दहा मिनटात आमचं घर आहे टू व्हीलरने. तर तुम्ही खयच्या स्टेशनला उतरता असता कमेंट करून नक्की सांगा. तर आता उतरान घेते. आता मस्तपैकी घरात जाऊची तयारी. मंडळी गावाक पोचलंय. तर आता घराकसा पोचून जवळच घरा, तर घराकसा इलय, हे आमचा घर हा. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओ. चल.